नमस्कार नमस्कार. चला आवाज येतो का सर्वांना? ए चला लवकर जॉईन करून घ्या, क्लास सुरू झालेला आहे. चला ऍप मधील जीकेचा क्लास थोडासा उशिरा सुरू झाला, त्यामुळं आपल्याला आज इथे वेळ लागत आहे. ठीक आहे, चला सर्वांना आवाज आणि व्हिडिओ क्लिअर आहे? अरे आवाज आणि व्हिडिओ क्लिअर असेल तर एकदा येस म्हणून कमेंट करा. लसावी मसावी बघतो आपण, ठीक आहे. लसावी मसावी बघत होतो. लसावी मसावी मध्ये आपण काल बघितलं की बा पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर काय असते, लसावी आणि मसावी असते. अरे काल आपण पाहिलं होतं, सर्वांनी बघितलंय, बरोबर का रे? काल आपण पाहिलं होतं, सर्वांनी बघितलेलं आहे. लसावी गुणिले मसावी बरोबर पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या. ठीक आहे. आता त्याच्या पुढे माझी एक रिक्वेस्ट आहे. कसली रिक्वेस्ट आहे मनोज? बोल दादा, तुझी कसली रिक्वेस्ट आहे? बोल दादा, काय तुझी रिक्वेस्ट असेल ते आपण पूर्ण करूया. चला आ गया मेरा. काल आपण काय काय बघितलं? पहिली संख्या गुणिले दुसरी संख्यामध्ये आपण एक्स स्वरूपातलं बघितलं. एक्स स्वरूपातून झाल्यानंतर आपण त्यानंतर काय बघितलं? हा, लसावी आणि मसावी दिलं असल्यास, ठीक आहे, दोन संख्या दिलेत, लसावी मसावी दिले. एखादं उदाहरण, कालचं उदाहरण रिव्हिजन घेऊया आपण, लक्षात घ्या, रिव्हिजन घेऊया. लसावी लसावी चौऱ्याऐंशी व मसावी सात असल्यास, लसावी चौऱ्याऐंशी व मसावी सात असल्यास असल्यास त्या दोन संख्या कोणत्या? त्या दोन संख्या काढा. त्या दोन संख्या आपल्याला काय करायच्या आहेत? काढायच्या आहेत. चला, लसावी चौऱ्याऐंशी आहे. हा, लाईक करा रे सर्वांनी, एक एक लाईक करून घ्या.
डोके सरांचा लेक्चर आहे, ते मिक्स लेक्चर घेतात, तर सेपरेट लेक्चर घ्यायला सांगा, खूप कन्फ्युजन होतं. अरे बाळा तसं नसतं, पेपरला तुला मिक्स प्रश्न येणार आहेत ना, की पेपरला तुला मराठी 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 एक तास मराठी घेणार, की नंतर तुझं एक तास बुद्धिमत्ता घेणार, आणि नंतर तुझं एक तास मॅथ्स घेणार, आणि नंतर एक तास जीके घेणार, असं करणार का नाही. पेपरला काय होईल, पेपरला तुला एकत्र विचारतील ना प्रश्न विचारले तर, तर तुझ्या म्हणण्याप्रमाणे होईल. नाही साहेब आम्हाला असं पाहिजे की बाबा एक तास मला मराठीला द्या, एक तास मला बुद्धिमत्ता द्या, असं असणार आहे का नाही. मग तुला तयारी केली पाहिजे. ठीक आहे, आपण कसं काढलं तरी काल फक्त लसावी दिले आणि मसावी दिले, तेव्हा कसं काढायचं तर लसावी भागिले मसावी, उत्तर किती येतं बारा येतं, उत्तर किती येतं बारा. मग आपण ह्या बाराचे काय काढलं होतं असामायिक अवयव. मग असामायिक अवयव किती पडत बाराचे, तर तुम्ही म्हणताल सर तीन चोक बारा, आणि त्याला काय करायचंय मसावीने गुणून घ्यायचंय, तीन सत्ते एकवीस, सात चौके अठ्ठावीस, याप्रमाणे आपलं उत्तर किती येतं एकवीस आणि अठ्ठावीस हे आपण काढलं होतं. ठीक आहे, एकवीस आणि अठ्ठावीस हे आपण काढलं होतं. अरे बरोबर का, एकवीस आणि अठ्ठावीस हे आपण काढलं होतं. आता मित्रांनो आता गुणोत्तरवर आधारित प्रश्न येणार, परीक्षेला जास्त करून यावरती प्रश्न येतो, लक्षात घ्या. सर्वांनी याला I am P mark करा, याला I am P important असं मार्क करून ठेवा, किंवा लाल रेषा करा, हिरवी रेषा करा, काय करायचं करा, परंतु याच्यावरती शंभर टक्के परीक्षेला प्रश्न येतो म्हणजे येतोच. लिहून घ्या सर्वांनी प्रश्न. दोन संख्या लक्षात घ्या, प्रश्न लिहून घ्या. दोन संख्या तीनास चार प्रमाणात आहेत. दोन संख्या या काय आहेत, तीनास चार प्रमाणात आहेत. दोन संख्या आहेत त्या कशा आहेत, तीनास चार प्रमाणात आहेत. तर मी शंभर मीटर पंधरा दिवस होणार का, व्हिडिओ बनवा की. ठीक आहे बनवतो दादा, व्हिडिओ बनवतो, काळजी करू नको. दोन संख्या काय आहेत, तीनास चार प्रमाणात आहेत, त्यांचा मसावी चार असेल, त्यांचा मसावी चार असेल तर त्या दोन संख्या कोणत्या, तर त्या दोन संख्या कोणत्या, तर त्या दोन संख्या कोणत्या. लक्षात घ्या, आपण जे मागे मागच्या प्रश्नामध्ये बघा जसे बाराचे असामायिक अवयव पाडलेले आहेत, कधीही कधीही अरे लाईक करून घ्या सर्वांनी, लाईक करून घ्या, शंभर तरी पार करा, किमान शंभर तरी पार करा लाईक. चल लवकर, मी लगेच सांगतो एका सेकंदात पेन न लावता तुम्हाला याचं उत्तर येतं. पेन न लावता सुद्धा तुम्ही याचं उत्तर काढू शकता. विदाउट पेन, विदाउट पेन मी तुम्हाला याचं उत्तर काढायला शिकवतो. कृपया करून एक लाईक तरी नक्की करा.
सर्वांनी शंभर शंभर तरी लाईकचा पार आकडा करा, एवढं पण कमी नको, इतकं पण कमी नको. दोनशे दहा मुलं आहेत. चला शाबाश शाबाश, thank you thank you. लक्षात घ्या, आपण मगाशी काय बघितलं होतं रे दादांनो? आपण मगाशी म्हणजे मागच्या पार्ट मध्ये आपण काय बघितलं की बाबा लसावी दिलंय आणि मसावी दिलंय, तर आपण काय करतो, लसावी दिलंय आणि मसावी दिलंय, तेव्हा काय करतो, लसावी भागिले मसावी करतो आणि जे आपलं उत्तर आहे त्याचे काय करतो, असामायिक अवयव पाडतो. लक्षात घ्या, असामायिक अवयव पाडतो. आता ह्या ठिकाणी परीक्षेमध्ये उलट सोपं करून दिलंय. लक्षात ठेवा, जे गुणोत्तर असतं, लक्षात ठेवा, जे गुणोत्तर आपलं असतं, जे गुणोत्तर असतं तेच काय असतं, जे गुणोत्तर असतं म्हणजे तीनास चार जे आहे ते गुणोत्तर असतं, तेच काय असतं, तेच तुमचे असामायिक अवयव असतात. तुमचे काय असतात, असामायिक अवयव, असामायिक अवयव असतात. अरे म्हणजे काय, जे तुम्ही सामायिक अवयव पाडला तीन आणि चार करून, म्हणजे तुम्ही काय केलंय, पहिल्यांदा तीन काढलंय आणि दुसऱ्यांदा काय काढलंय, चार काढलंय. आता फक्त काय करायचंय, जे पण तुमचे असामायिक अवयव आहेत त्याला काय करायचंय, मसावीने गुणायचंय. गुणिले काय करायचंय, मसावी. अरे काय गुणिले काय करायचंय, मसावी. फक्त इतकंच तुम्हाला करायचं आहे, इतकंच तुम्हाला करायचंय. तीनास चार म्हणजे मसावी किती, तीन गुणिले चार बरोबर किती येणार, बारा. चार गुणिले चार बरोबर किती येणार, सोळा. म्हणजे त्या दोन संख्या कोणत्या, तर बारा आणि सोळा. अरे आहे का नाही सोपं? रोज तीनलाच असतं की रे राजा, रोज तीनलाच असतं, फ्री आहे, तीन वाजताच असतात आता रोज क्लास. ठीक आहे, चला हे समजलं का तुम्हाला, सर्वांना समजलं का? सोपा प्रश्न होता, अतिशय सोपा प्रश्न होता. फक्त गुणोत्तर दिल्यानंतर काय करायचंय, गुणोत्तर पैकी एक गुणोत्तर घ्यायचा, मसावीने गुणायचा, दुसरं गुणोत्तर घ्यायचं आणि मसावीने गुणायचा. अरे समझ में आया क्या सबको, समझ में आया? फक्त काय करायचंय, गुणाकार करायचा आहे, इतकंच तुम्हाला या ठिकाणी काम दिलेलं आहे. चला पुढचा प्रश्न सोडवणार, पुढचा प्रश्न देतो तुमच्यापैकी, बघूया किती मुलं सोडवतील. चला नवीन आलेले मुलं एक लाईक करून आपला शुभारंभ करून घ्या. पुढच्या मुलांनी काय करायचं, एक लाईक करून आपला शुभारंभ करायचा आहे. ठीक आहे, दोन संख्या या पंधरास अकरा प्रमाणात आहेत. दोन संख्या या काय आहेत, पंधरास अकरा प्रमाणात आहेत आणि त्यांचा मसावी तेरा आहे. त्यांचा मसावी किती आहे, त्यांचा मसावी हा तेरा आहे. तर त्या दोन संख्या कोणत्या, तर त्या दोन संख्या कोणत्या? चला लगेच कमेंट करून सांगायचं, लगेच कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे, अतिशय धुराळा, एकदम धुराळा, सिंपल क्वेश्चन.
व्हेरी गुड बडा, व्हेरी गुड, शबाश, बहुत बढिया. ठीक आहे, एक संख्या तुमची कोणती येणार, काय करायचं आहे, मसावी घ्यायचं, मसावी घ्यायचं. पहिला गुणाकार कोणता आहे पंधरा, दुसरा गुणाकार कोणता आहे अकरा. ठीक आहे, मग पंधरा तरी पंचेचाळीस, हाताला आले चार, पंधरा एक पंधरा, पंधरा आणि चार किती आलं एकोणीस, आणि हे तर काय एकशे त्रेचाळीस, म्हणजे उत्तर किती आलं राजा, उत्तर किती आलं, फक्त दोन सेकंदामध्ये तुमचं उत्तर आलं, फक्त दोन सेकंदामध्ये तुमचं उत्तर आलं. ठीक आहे, आपल्या याच्या मागे आपण बेसिक आपण मसावीने का गुणतो, कारण ते काय असतात असामायिक अवयव असतात. हे काय असतात असामायिक अवयव असतात. हेच तुमचं काय असतं गुणोत्तर असतं, हेच तुमचं काय असतं गुणोत्तर असतं. ठीक आहे, चला शेवटचा प्रश्न देतो, शेवटचा प्रश्न देतो तुमच्यापैकी बघूया किती मुलं व्यवस्थित आणि प्रामाणिकपणे सोडवतात. थोडासा लक्षात ठेवा, थोडा फसवा प्रश्न मी तुम्हाला देतो, फसवा प्रश्न तुम्हाला मी देतो, बघूया तुमच्यापैकी किती मुलं सोडवतील. फसवा प्रश्न येतो, लक्षात ठेवा. दोन संख्या या चोवीसास सोळा या प्रमाणात आहेत. दोन संख्या काय आहेत चोवीसास सोळा या प्रमाणात आहेत. त्यांचा मसावी जर चार असेल, त्यांचा मसावी जर चार असेल तर त्या दोन संख्या कोणत्या सांगायचं आहे. डेली टायमिंग सांगा सर, मी गावातून व्हिडिओ पाहतो. तीन वाजून पंधरा मिनिट, रोज तीन वाजून पंधरा मिनिटांनी यायचा बाळा. ठीक आहे, आता परत एकदा आयान कमेंट केला तर तुझी कमेंटच डिलीट करेल. ठीक आहे, आणि तुझ्या कानामध्ये येऊन तुझ्या गावाकडे येऊन सांगेल तुला. ठीक आहे, कानाखाली सांगेल तुझ्या. सांगितलंय मगाशी सुद्धा सांगितलंय, आता सुद्धा सांगतोय तुला. व्हेरी गुड, फसवा प्रश्न आहे मॅडम, फसवा प्रश्न आहे. फसणार तुम्ही, फसणार म्हणजे फसणार. शहाण्णव आणि चौसष्ट लक्षात ठेवा, शहाण्णव पण येत नाही आणि चौसष्ट पण येत नाही. शहाण्णव ही येणार नाही आणि चौसष्ट ही येणार नाही. शहाण्णव शहाण्णव आणि चौसष्ट हे उत्तर चुकीचे आहेत, हे उत्तर चुकीचे आहेत. मग ह्यामध्ये शिकण्यासारखं काय आहे, यामध्ये फसवा प्रश्न काय आहे लक्षात ठेवा. फसवा प्रश्न तुमचा हा होता, लक्षात घ्या. चोवीसास सोळा, लक्षात घ्या. तुम्हाला मी काय म्हटलं होतं असामायिक अवयव मध्ये मी तुम्हाला काय सांगितलं, त्यांना पुन्हा भाग जाता कामा नये, पुन्हा भाग जायला नको. जर लक्षात ठेवा, आता या ठिकाणी चोवीस आहे आणि या ठिकाणी सोळा आहे. गुणोत्तर आपण कशाला म्हणतो, अरे गुणोत्तर कशाला म्हणतो, गुणोत्तर कशाला म्हणतात, तर याला पूर्ण भाग जातो. बघा आठ त्रिक चोवीस, आठ दुनी सोळा, म्हणजे यांना आठ ने पुन्हा भाग जातो. म्हणजे त्या दोन संख्याचं गुणोत्तर काय झालं तर तीनास दोन हे गुणोत्तर झालं. किती झालं, तीनास दोन हे गुणोत्तर झालं. आता ह्याला मसावीने गुणा, तीन चोक बारा आणि बे चोक आठ. अरे लक्षात आलं का? अरे समजलं का सर्वांना? फसवा प्रश्न होता, फसवा प्रश्न होता, परंतु भरपूर मुलं फसले, भरपूर मुलं फसले, व्यवस्थित एकदम व्यवस्थित फसले. आलं का लक्षात? काहीही गोष्टी विचार करून सोडवा. गुणोत्तर आपण कशाला म्हणतो, भाग पूर्ण गेल्यानंतर त्याला पूर्ण भाग जात नाही, त्याला काय म्हणतो आपण, गुणोत्तर असे म्हणतो. ठीक आहे, अरे समजलं का?
ठीक आहे, आणखीन एक, दोन संख्या दोन संख्या या सहा अठरा या प्रमाणात आहेत, सहा अठरा या प्रमाणात आहेत, त्यांचा मसावी त्यांचा मसावी बारा असल्यास लसावी किती? चला याचं उत्तर कमेंट करा, आता याचं उत्तर कमेंट करा. शाबाश बेटा, शाबाश. आता समजलं का तुला? अरे आता समजलं काय आहे? सहा आठ दिलंय, सहा अठरा दिलंय, म्हणजे याला काय करायचं? भाग सहा एक सहा, सहा त्रिक अठरा, म्हणजे एकास तीन हे काय झालं तुमचं गुणोत्तर. मग एक गुणिले बारा आणि तीन गुणिले बारा म्हणजे उत्तर किती येतं? बारा आणि छत्तीस. म्हणजे त्या दोन संख्या कोणत्या तर बारा आणि छत्तीस. थोडक्यात तुम्हाला समजलं, जर गुणोत्तर आला असेल तर काय करायचं? डायरेक्टली गुणाकार करायचा. पण जर भाग जात असेल त्या गुणोत्तराला पुन्हा भाग जात असेल तर भाग द्यायचा आहे. मग मित्रांनो तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल, सर फक्त लसावी असेल, लसावी दिल्यानंतर काय करायचं? गुणोत्तर दिलाय आणि काय दिलंय? लसावी दिलंय, आणि गुणोत्तर आणि लसावी दिलं तर काय करायचं? हा आता काय करून घ्यायचं का सांगा? हम्म घाबरायचं नाही मित्रांनो, घाबरायचं नाही. लक्षात घ्या, प्रश्न कसा तयार होतो बघा. पहिला प्रश्न, दोन संख्यांचा दोन संख्यांचा लसावी हा अठ्ठेचाळीस आहे व त्या व त्या दोनास तीन प्रमाणात असून, किती? दोनास तीन प्रमाणात असून, दोनास तीन या प्रमाणात असून त्यांचा मसावी काढा, त्यांचा मसावी किती, त्यांचा मसावी किती, त्यांचा मसावी किती हा प्रश्न विचारला आहे. त्यांचा मसावी किती विचारला आहे. लक्षात घ्या, सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, सोपा प्रश्न आहे. लक्षात, दोन संख्यांचा लसावी किती आहे? अठ्ठेचाळीस. आता काय करायचंय, जर जर लसावी दिलं जर लसावी दिलं तर काय करायचंय, लसावी भागिले लसावी भागिले दोन्ही गुणोत्तरांचा गुणाकार. ठीक आहे, लक्षात ठेवा, दोन गुणोत्तर असेल, काय काय वेळेस तीन गुणोत्तर असेल तर काय करायचंय, गुणोत्तरांचा काय करायचंय, गुणाकार करायचा आहे. काय करायचंय, गुणोत्तरांचा गुणाकार या ठिकाणी करायचा आहे. लसावी भागिले काय करायचंय? गुणोत्तरांचा गुणाकार. लसावी भागिले गुणोत्तरांचा काय करायचा आहे? गुणाकार. मग लसावी भागिले गुणोत्तर कोणता आहे तुमचा? ठीक आहे, गुणोत्तर कोणता आहे तुमचा लक्षात ठेवा, अठ्ठेचाळीस आहे. गुणोत्तर कोण आहे? दोनास तीन आहे, दोनास तीन आहे. मग बे त्रिक किती आला? बे त्रिक सहा, म्हणजेच किती? बे एक बे, बे दोन्ही चार, बे चौक आठ, तीन एक तीन, तीन आठ चोवीस. आता हे जे आठ उत्तर आलंय, आठ हा तुमचा काय असतो? मसावी असतो. आठ काय असतो तुमचा? मसावी असतो. लक्षात घ्या. अरे आठ काय असतो तुमचा? मसावी हा आठ आला. लक्षात आलं का रे आता तुम्हाला? म्हणजे आठ हा काय झाला तुमचा? मसावी झाला. आता तुम्हाला काय विचारलंय पुढे जाऊन? आता तुम्हाला काय विचारणार पुढे जाऊन? अठ्ठेचाळीस हा तुमचा लसावी आहे आणि आठ हा तुमचा मसावी आहे. तर लक्षात घ्या, तुम्हाला जर त्या जर दोन संख्या विचारले, दोन संख्या विचारले तर काय करणार? दोन संख्या विचारले तर काय करणार? आठ घ्यायचं मसावी. पहिला संख्या कोणती आहे? दोन आहे. दुसरी संख्या कोणती आहे? आठ गुणिले तीन म्हणजे आठ दुनी सोळा आणि आठ त्रिक किती आलं? चोवीस. त्या दोन संख्या तुम्हाला काढता येतात, त्या दोन संख्या सुद्धा तुम्हाला काढता येतात. म्हणजे आपण जे मगाशी केलं, जर ते न विचारता लसावी दिलं, लसावी दिल्यावर काय करायचं? लसावी दिल्यानंतर काय करायचं दादा? लसावी भागिले गुणोत्तरांचा गुणाकार करायचा. लखन समजलं का बाळ तुला आता? अरे समजलं का राजा? अरे समजलं का? शाबाश बेटा, शाबाश, व्हेरी गुड, बहुत बढिया, शाबाश. पुढचा प्रश्न देतो, तुमच्यापैकी बघूया किती मुलं सोडवतात. मी जरा प्रश्न चेक करतोय, जरासा अवघड प्रश्न देण्याचा प्रयत्न करतो मी. जरा अवघड बघूया, अवघडातील अवघड प्रश्न देतो, किती जण सोडवतात बघूया. दोन संख्यांचा लसावी दोनशे चाळीस आहे. ठीक आहे, लसावी दोन संख्यांचा लसावी किती आहे? दोनशे चाळीस आहे. ठीक आहे, प्रमाण कसं आहे त्या दोन संख्यांचं? तीनास चार आहे. प्रमाण कसं आहे त्या दोन संख्यांचं? तीनास चार आहे. तर त्या दोन संख्यांची बेरीज किती? तर तर बेरीज किती? तर बेरीज किती? तर बेरीज किती?
तर बेरीज किती सांगा आता. चला, तर बेरीज किती? भाग द्यावा लागेल महेंद्र पंडित. जर भाग जात असेल तर भाग द्या, जर भाग जात नसेल तर कशाला मोकार भाग देताय दादा. ठीक आहे, गुणोत्तराला या ठिकाणी जरी गुणोत्तराला भाग जात असेल तरीही भाग देऊ शकता. चला, काय सांगितलंय? दोनशे चाळीस लसावी भागिले तीन गुणिले चार, दोन्ही गुणोत्तरांचा गुणाकार. तीन एक तीन, तीन आठ चोवीस, शून्याशी शून्य, चार एक चार, चार दुनी आठ आणि शून्याशी शून्य. लसावी मसावी किती आला? वीस बरोबर काय आला तुमचा? वीस हा काय असतो तुमचा? मसावी असतो. अरे मी वीस काय असतो बेटा? मसावी असतो. आता मसावी मिळाला, मसावी मिळाल्यानंतर तुम्हाला काय विचारायचं? दोन संख्यांची बेरीज आली आहे. पहिली संख्या कोणती? वीस गुणिले तीन, वीस त्रिक किती येतं बाळा? साठ. आणि मसावी गुणिले दुसरी संख्या कोणती आहे? चार, वीस चौक किती आलं? ऐंशी. बेरीज करा, सहा आणि आठ चौदा, एकशे चाळीस, म्हणजे बेरीज किती आली? वन फोर्टी. ही तुमची काय झाली? बेरीज आली. वन फोर्टी ही तुमची काय झाली? बेरीज आली. अरे समजलं का? अरे सर्वांना समजलं का? काही अडचण आहे यामध्ये? जर समजा जर समजा तुम्हाला लसावी दिलंय दोनशे चाळीस, काय जर समजा तुम्हाला लसावी दिलंय दोनशे चाळीस आणि जर तुम्हाला समजा प्रमाण दिलंय, ठीक आहे, प्रमाण दिलंय, जर तुम्हाला प्रमाण दिलंय अठरा चोवीस असं प्रमाण दिलंय, काय म्हणतोय मी, जर समजा तुम्हाला लसावी दिलंय दोनशे चाळीस आणि प्रमाण दिलंय अठरा चोवीस, तर काय करणार? तर लक्षात ठेवायचं आहे, आता अठरा चोवीस ला भाग जातो, सहा त्रिक अठरा, साई चौक चोवीस, म्हणजे तीनास चार, हे प्रमाण शेवटी तुमचं निघणार आहे. म्हणजे काय करायचंय? भाग द्यायचा आहे. जर प्रमाणाला भाग जात असेल तर अतिसंक्षिप्त रूप देणं आपलं गरजेचं आहे. अरे भाग जाणं गरजेचंच आहे. अरे समजला का सर्वांना? अरे सर्व मित्रांना समजला का कसं सोडवायचं? ठीक आहे, कोणाला काही अडचण? ठीक आहे, आपण शिकवलंय म्हणजे अडचण येणारच नाही. ठीक आहे, बेहतरीन. हा, शंभर टक्के डोक्यामध्ये शिरली पाहिजे कन्सेप्ट. ठीक आहे, शंभर टक्के डोक्यामध्ये कन्सेप्ट शिरली पाहिजेच. लक्षात घ्या, सध्या आवाज तुम्हाला बाहेरचा आवाज येत असेल, कदाचित ट्रॅक्टरचा वगैरे आवाज येत असेल, अकॅडमीमध्ये थोडंसं काम सुरू आहे. ठीक आहे, इथे मुलांसाठी एक जबरदस्त असा हॉल करणार आहे, क्लासरूम. ठीक आहे, क्लासरूम करणार आहे. त्यामध्ये जवळपास तीनशे विद्यार्थी, तीनशे ते चारशे विद्यार्थी मावतील असं तुमच्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर तयार करायचं आहे. त्या ठिकाणी सुद्धा मोठं डिजिटल बोर्ड प्लस त्या मुलांना शिकण्यासाठी, त्यांना बसण्यासाठी त्या ठिकाणी टेबल, ठीक आहे, टेबल म्हणण्यापेक्षा आपण काय म्हणतो त्याला बेंच म्हणतो, बरोबर, बेंच. आणि त्यानंतर त्यांना एसी एसी टाईप एकदम प्रॉपर हॉल करणार आहे, जेणेकरून त्यांना शिकण्यामध्ये अडचण येऊ नये, घाम येऊ नये, या गोष्टी या ठिकाणी चालू आहे. त्यामुळे तुमचा थोडासा आवाज येत असेल तो आवाज थोडासा तुम्ही काय करा, कॅन्सल करा. ठीक आहे, आवाज येत असेल तर तुम्ही थोडंसं काय करा, सायलेंट करा. ओके, चला आता पुढचा प्रश्न देतो तुम्हाला, बघूया. ठीक आहे, दोन संख्यांचा लसावी लक्षात ठेवा, लसावी तीनशे पंधरा आहे, लसावी किती आहे तीनशे पंधरा. ठीक आहे, प्रमाण किती आहे, प्रमाण, ठीक आहे, लसावी आहे तीनशे पंधरा आणि तुमचा प्रमाण आहे पंचवीस आणि पस्तीस. तर तर मसावी काढा, तर मसावी किती, तर मसावी बरोबर किती, तर मसावी बरोबर किती, आता सांगा, आता बघूया, आता सांगा, आता बघूया. भागिलेमध्ये निर्जला कदम, भागिलेमध्ये तीनास चारास पाच असं घ्यायचं बेटा, हा भागिलेमध्ये तीनास चारास पाच असं घ्यायचं. ठीक आहे, पंधरा दिवसात शंभर मीटर कसा कव्हर करायचा? हो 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 बनवतो दादा, बनवतो, बनवलाय दादा, सांगितलंय पण तुम्हाला मी, हा मागे व्हिडिओ पण टाकून दिलाय, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. ठीक आहे मित्रांनो, दोन टाईप आपण व्यवस्थित बघितलेत, आता तुम्ही चुकायचं नाही, लक्षात ठेवा. काय करायचं आहे, तीनशे पंधरा भागिले पंचवीसास पस्तीस आहे, याला भाग जातो का रे कोणत्या संख्येने, याला दुसऱ्या कोणत्या संख्येने भाग जातो का, जातो. तर पाचा पाचा पंचवीस, पाच सत्ते पस्तीस, म्हणजे प्रमाण किती आला आपला पाचास सात. शाबास बेटा, भाग घालायचा आहे पाच एक पाच, पाच अख्ख तीस, उरले किती एक, म्हणजे पाच त्रिक पंधरा, पुन्हा सात एक सात, सात नव्वद त्रेसष्ट. मग मसावी किती आला तुमचा, जे पण तुमचा भाग जातो तो तुमचा काय असतो, मसावी असतो. मसावी बरोबर काय आला, मसावी बरोबर आला नऊ. मसावी बरोबर किती आला, मसावी बरोबर आला नऊ आला. अरे कळाला का? ठीक आहे, दोन कन्सेप्ट बघितलेत. आता पुढच्या वेळेस आपण काय करूया, ह्याच्यापेक्षा हाय लेवल आणखीन डीप मध्ये जाऊन तुम्हाला मी शिकवतो. फक्त या दोन कन्सेप्ट आणि काल जे शिकवलंय ते कन्सेप्ट तयार करा. उद्या मी तुम्हाला टेलिग्रामवर या चार या चार टाईपवर एक टेस्ट देतो तुम्हाला. ठीक आहे, टेलिग्रामवर तुम्हाला टेस्ट देतो, ती टेस्ट तुम्ही सोडवायची आहे. लक्षात घ्या, टेस्ट तुम्हाला कुठे मिळेल, टेलिग्रामला मिळेल. सगळ्यांनी काय करायचंय, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे, M I double S I O N mission police वीस एकवीस, याच्यावरती मी तुम्हाला उद्या सकाळी टेस्ट बनवून टाकेल, ती टेस्ट तुम्ही सोडवायची आहे. आज आणि काल आणि परवा टेबल मेथड, ठीक आहे, मसावी लसावी जेवढा पण आपण फ्री मध्ये शिकवलं त्याच्यावर आधारित एक महत्वाची मी टेस्ट घेईल, ती टेस्ट तुम्हाला सोडवायची आहे. वीस मार्काची टेस्ट असणार आहे. किती, वीस मार्कांची ही टेस्ट असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला लसावी मसावी विचारेल, महत्वाचे महत्वाच्या गोष्टी विचारेल आणि तुम्ही काय करायचं टेस्ट बघूया. तुमच्यापैकी जर खरंच तुम्हाला किती जणांना समजतं हे पण मला कळेल आणि तुमच्या सगळ्यांना आउट ऑफ आउट मार्क पडतील का नाही हे पण आपण बघूया. ठीक आहे, या ठिकाणी आपण मित्रांनो थांबूया, पुन्हा उद्या सव्वा तीन वाजता भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.